शेतकऱ्यांना शासनामार्फत देण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या लाभासाठी केंद्र शासनाच्या ॲग्रोस्टॅक योजनेनुसार शेतकऱ्यांनी आपली नोंदणी करून घ्यावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. त्यानुसार तीन लाख अठ्ठावीस हजारावर शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढला आहे, तर अद्यापही एक लाख एकोणचाळीस हजारावर शेतकरी फार्मर आयडी काढण्याच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटविणे, शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकाचे नाव आणि क्षेत्र निश्चित करून त्या माहितीच्या माध्यमातून शेतकरी कर्ज वितरण सुलभता यावी, यासह केंद्र व राज्य शासनाच्या कृषी योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने पोहोचविण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर आयडी एकतीस मे पासून अनिवार्य करण्यात आला आहे. याकरिता कृषी व महसूल विभागाच्या समन्वयाने ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत फार्मर आयडी करिता शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात येत आहे. यासाठी जिल्ह्यात विशेष शिबिरे देखील घेतली जातात. जिल्ह्यात चार लाख सहासष्ट हजार सातशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांचे फार्मर आयडी बनवण्याचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. यामध्ये सत्तावीस मे पर्यंत तीन लाख सत्तावीस हजार एकशे बावन्न शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढले आहेत, ज्याची टक्केवारी ऐंशी आहे. तर अद्यापही एक लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांची नोंदणी बाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी काढून घ्यावी असे आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक संतोष डांबरे यांनी केले आहे.